नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील जे पात्र लाभार्थी आहे त्यांना आता वार्षिक तीन गॅस सिलेंडर रिफिल करून मोफत उपलब्ध होणार आहे. त्यासाठी नवीन जी आर प्रसिद्ध झाला आहे. तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी हा जो आहे जी आर प्रसिद्ध झालेला आहे. याच्यामध्ये काय शासन निर्णय आलेला आहे ते जाणून घेऊया. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वल योजनेच्या राज्यातील सुमारे बावन्न पॉईंट सोळा लक्ष लाभार्थ्यांना, म्हणजे जे उज्ज्वला योजनेमध्ये आहेत ते, तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना कुटुंबाला आर्थिक तीन गॅस सिलेंडर मोफत उपलब्ध करून देण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. तर तुम्ही जर माझ्या लाडक्या बहीणमध्ये पात्र असाल आणि तसेच उज्ज्वलामध्ये सुद्धा तुम्ही जर पात्र असाल, दोनपैकी कुठल्याही योजनेमध्ये जर तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला शासन तीन सिलेंडर वार्षिक मोफत देणार आहे. सदर योजना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या नावाने राबवण्यात येणार आहे. याच्यामध्ये काय पात्रता आहे बघा. सदर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी गॅस जोडणी ही महिलाच्या नावाने असणे आवश्यक आहे. तर गॅसचं जे कनेक्शन आहे ते महिलाच्या नावानं पाहिजे. सद्यस्थितीत राज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेची पात्रता असलेले बावन्न पॉईंट सोळा लाख लाभार्थी या योजनेमध्ये असणारच आहे. उज्ज्वला योजनेचे जे लाभार्थी आहे ते आहेच याच्यामध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्याचे कुटुंब सदर योजनेस पात्र असणार आहे. जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र आहे ते सुद्धा कुटुंब याच्यामध्ये पात्र असणार आहे. एका कुटुंबात केवळ एक लाभार्थी सदर योजनेस पात्र असणार आहे. सदर लाभ केवळ बे चौदा पॉईंट दोन किलोग्रॅमच्या वजनाच्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या गॅसधारकांना अनुदेय असेल. चौदा पॉईंट दोन किलोग्रॅम जे गॅस म्हणजे घरगुती जे सिलेंडर आहे त्याला हे मोफत मिळणार आहे. योजनेची कार्यपद्धती वगैरे दिलेली आहे. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना लाभार्थी गॅस सिलेंडरचे नियमित वितरण हे तेल कंपन्यांच्या मार्फत करण्यात येते. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयाच्या तीन मोफत सिलेंडरचे वितरण तेल कंपन्यांमार्फत होणार आहे. सद्यस्थितीत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत वितरित होणाऱ्या गॅस सिलेंडरची बाजारभावाची संपूर्ण रक्कम सरासरी आठशे तीस रुपये आहे. तदनंतर केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत देणारी तीनशे सबसिडी थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यात जमा केली जाते. पाचशे तीस रुपये जे आहे रक्कम ग्राहकाच्या बँक खात्यामध्ये जमा करावी, म्हणजे तुम्हाला आता पाचशे तीस रुपये जे आहे तुमच्या खात्यामध्ये येतील. जे अन्नपूर्णा योजनेमध्ये आहेत तीनशे रुपये ते आणि पाचशे तीस रुपये असे आठशे तीस रुपये येतील. एका महिन्यात केवळ एक सिलेंडर मिळणार आहे सबसिडाईज, दुसरं सिलेंडर मिळणार नाही. जिल्हाने या सिलेंडरच्या किमतीत फरक असे आहे सबब अंतिमतः तेल कंपन्याकडून वितरित करण्यात आलेल्या सिलेंडरच्या किमतीवर आधारित असेल. नियंत्रक शिधा वाटप संचालक नागरी पुरवठा मुंबई तसेच सर्व पुरवठा अधिकारी, सर्व अन्नधान्य वितरण अधिकारी यांनी तेल कंपन्यांकडून जिल्हानिहाय लाभार्थ्यांची वितरित केलेल्या सिलेंडरची तपशील प्रमाणित करावी. ते त्यांच्यासाठी आहे.
त्यानंतर राज्य शासन जे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे अनुसाराची कार्यपद्धती, तर जे पात्र आहे कशामध्ये लाडकी बहीणमध्ये त्यांच्यासाठी ही कार्यपद्धत दिलेली आहे. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयाच्या तीन मोफत सिलेंडरचे तेल वितरण कंपन्यामार्फतच तुम्हाला मिळणार आहे, म्हणजे एच पी वगैरे. सदर योजनेचे ग्राहकास एका महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडर मिळणार नाही. ज्या विभागामध्ये प्रशासकीय सोसायटी या शहर, मुंबई उपनगर, शारे ठाणे, मुंबई ठाणे शिधा वाटप क्षेत्र, अन्य जिल्ह्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाअंतर्गत पुरवठा यंत्रणा कार्यरत आहे. सबब मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांमधून गॅस सिलेंडरचे पात्र लाभार्थी निवडण्यासाठी मुंबई ठाणे शिधा वाटप खालील समिती यांनी वगैरे गठीत केलेली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे लाभार्थ्याचे रेशन कार्डनुसार कुटुंब निश्चित करणे, योजनेच्या लाभार्थ्याचे द्विरुक्ती होणार नाही याची बाबत दक्षता घेणे, सर्व निकषाची पूर्तता करणाऱ्या लाभार्थ्याचे आधार प्रमाणित अंतिम यादी आधार संलग्न बँक खातेसह निश्चित करणे, ते त्यांच्यावरती जबाबदारी टाकलेली आहे. तर अशाच पद्धतीने मित्रांनो मैत्रिणींनो आता तुम्हाला तीन सिलेंडर जे आहे मोफत मिळणार आहे आणि याची अंमलबजावणी लवकरच होणार आहे. जे लाडकी बहीणमध्ये पात्र महिला आहे त्या याच्यामध्ये पात्र असणार आहे. तसंच अन्नपूर्णा योजनामध्ये जे आहे त्याला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना असं म्हटलेलं आहे. उज्ज्वला योजनामध्ये जे आहे पात्र लाभार्थी ते सुद्धा याच्यामध्ये पात्र असणार आहे. आणि मित्रांनो तुमच्या जे आहे महिलेच्या नावावर तुमचं गॅस कनेक्शन याच्यामध्ये असण्याची यांनी अट टाकलेली आहे. तरी बरेचसे गॅस कनेक्शन जे आहे पुरुषांच्या नावावर आहेत, तरी त्याच्यामध्ये जे आहे एक थोडा हा प्रॉब्लेम येऊ शकतो. तरीही मित्रांनो तुम्हाला काय वाटते नक्की कमेंट करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.